संघर्षणी सदैव आपल्या सेवे जे बावने दंडच्या संदर्भात जी मीटिंग झाली आपण पाहिलं असेल या कामाची मुदत संपूर्ण एक वर्ष झाली परंतु अजून देखील पन्नास साठ टक्केच काम झालेले आहे आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत हे काम पूर्ण पूर्णपणे आलं पाहिजे सगळ्या शहापुरकरांचा जिवाळ्याचा विषय आहे जीवन मरणाचा विषय आहे आणि म्हणून बघा आपण पाहिलं असेल अनेक जण इथं श्रेय घेतात मला काय हरकत नाही कोणी श्रेय घ्यावं ज्याने मंजूर केलं तरी श्रेय घ्यावं पण त्या पुढचं काम जे प्रलंबित आहे जे विलंब होत आहे याच्याविषयी कधी के चर्चा केली का फक्त मंजूर करायचे टक्केवारी घ्यायची आणि बाजूला व्हायचं मी स्पष्ट बोलतो की टक्केवारी घेऊन बाजूला व्हायचं आणि नंतर ते काम होऊ दे किंवा नाही होऊ दे म्हणून या संदर्भात आज जी मिटिंग झाली खरोखरच खूप पॉझिटिव्ह मिटिंग झाली सगळ्या अधिकाऱ्यांची भूमिका ही सकारात्मक होती ठेकेदार देखील आज सकारात्मक होते आणि ग्रामस्थ किंवा आपले पत्रकार बंधू पाहिला असेल आज खूप चांगली मिटिंग सरपंच देखील होते खूप चांगली सकारात्मक मिटिंग झाली मला स्वतःला विश्वास आहे की येत्या पंधरा दिवसानंतर या प्रकल्पाच्या कामास गती येईल आणि चांगल्या प्रकारे लवकरात लवकर हे काम आपण पूर्णत्वास नेऊ धन्यवाद मामा शहापूर साबगाव रस्त्यावर आपण काय पाय उचलणार नाही बघा शहापूर साबगाव जे रस्त्याचा विषय आहे मी आत्ताच आमचे सगळे पदाधिकारी जे आहेत ताई आहेत जे फोगले साहेब आहेत संतोष भाऊ आहेत सगळ्यांना मी आता सूचना केल्या की पुढच्या आठवड्यात एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि जेवढेही विषय असतील त्या सगळ्या विषयांचं तुमच्याशी ते चर्चा करतील आणि त्यानंतर त्याविषयी जे आंदोलन उभारलं जाईल त्याची एक तारीख ठरू आणि चांगलं मोठं आंदोलन या सगळ्या कामांच्या विरोधात जी कामं झाली नाही किंवा कदाचित असं पकडा यांना कोणी जाब विचारत नाही म्हणून यांची ती काम करण्याची मानसिकता राहिली नाही आणि म्हणून त्या संदर्भात लवकरच एक आंदोलन करण्यात येईल